साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे स्मृतिदिनानिमित्त विशेष. अण्णाभाऊ साठेंच्या काही खास गोष्टी. साहित्यरत्न अण्णाभाऊंचा जन्म मातंग जातीत 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगलीतील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव सिद्धोजी साठे तर आईचे नाव वालुबाई साठे होते. मुंबईतील चिरानगरीच्या झोपडपट्टीत अत्यंत हलाखीच्या अवस्थेत 18 जुलै 1969 रोजी त्यांचा मृत्यू झाला. 1.5 दिवस शाळेत गेलेल्या आण्णाभाऊ साठे यांनी 35 कादंबऱ्या, 19 कथासंग्रह, 14 लोकनाट्य, 11 पोवाडे, एक प्रवासवर्णन आणि शेकडो लावण्या, छकडी, गाणी लिहिली आहेत. मराठी साहित्याला क्रांतीचा ऊर्जास्रोत देणारे लोकशाहीर म्हणून ते सुपरिचित आहेत. माणूस हा त्यांच्या साहित्याचा केंद्रबिंदू आहे. त्यांचे साहित्य हे तत्कालीन काळातील वास्तव जीवनाचे अपत्यच आहे. कथा, कादंबरी, लोकनाट्य, नाटक, पटकथा, लावणी, पोवाडे, प्रवासवर्णन अशा वेगवेगळ्या साहित्य प्रकारांतील लेखन केलेले ख्यातनाम मराठी साहित्यिक म्हणून त्यांची विशेष भूमिका आहे. ब्रिटिश राज्यकर्त्यांनी गुन्हेगार म्हणून शिक्का मारलेल्या एका जमातीमध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांचे शालेय शिक्षण झालेले नव्हते, तथापि त्यांनी प्रयत्नपूर्वक अक्षरज्ञान मिळविले. 1932 साली वडिलांसोबत ते मुंबईला आले. चरितार्थासाठी कोळसे वेचणे, फेरीवाल्यांच्या पाठीशी गाठोडे घेऊन हिंडणे, मुंबईच्या मोरबाग गिरणीत झाडूवाला म्हणून नोकरी अशी मिळतील ती कामे त्यांनी केली. मुंबईत कामगारांचे कष्टमय दुःखाचे जीवन त्यांनी पाहिले. त्यांचे संप, मोर्चे पाहून त्यांचा लढाऊपणाही त्यांनी अनुभवला. 1936मध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते श्रीपाद अमृत डांगे यांच्या प्रभावाखाली आल्यावर ते कम्युनिस्ट पक्षाचे क्रियाशील कार्यकर्ते झाले. मुंबईत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून स्वातंत्र्यवीर सावरकरांपर्यंत अनेक नेत्यांची त्यांनी भाषणे ऐकली. पक्षाचे ते कामही करीत होते. तथापि वडिलांच्या निधनानंतर कुटुंबियांची सगळी जबाबदारी अंगावर पडल्याने ते पुन्हा आपल्या गावी आले. तेथे बापू साठे या चुलत भावाच्या तमाशाच्या फडात ते काम करू लागले. पुढे 1942च्या सुमारास चळवळीमध्ये सहभागी झाल्यामुळे ब्रिटिश सरकारने त्यांच्यावर पकड वॉरंट काढले. पोलिसांना चुकवीत ते मुंबईला आले. मुंबईत लोकशाहीर म्हणून त्यांचा लौकिक झाला. त्यावेळी अमर शेख या ख्यातनाम मराठी लोकशाहीराबरोबर अण्णाभाऊंचेही नाव लोकशाहीर म्हणून गाजू लागले. त्यांनी लिहिलेला स्तालिनग्राडचा पोवाडा 1943 साली पार्टी या मासिकात प्रसिद्ध झाला. त्यांनी 1944 साली शाहीर अमर शेख व गव्हाणकर यांच्या मदतीने लाल बावटा कलापथक स्थापन केले. या कलापथकावर सरकारने बंदी घातली. अमळनेरचे अमर हुतात्मे आणि पंजाब दिल्लीचा दंगा या त्यांच्या काव्यरचना 1947 साली प्रसिद्ध झाल्या.
पंजाब दिल्लीचा दंगा या रचनेत सर्व प्रागतिक शक्तींना एकत्र येऊन शांतता प्रस्थापित करण्याचे आवाहन त्यांनी केले होते. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत त्यांनी स्वतःला झोकून दिले होते. त्यांच्या शाहिरीत लावणी, पोवाडे, गीते, लोकनाट्ये आदींचा समावेश होता. महाराष्ट्राची परंपरा ह्या नावाने त्यांनी या चळवळीसाठी पोवाडा लिहिला. त्याचप्रमाणे मुंबई कुणाची ह्या लोकनाट्याचे महाराष्ट्रभर प्रयोग केले. अण्णाभाऊंनी पारंपरिक तमाशाला आधुनिक लोकनाट्याचे रूप दिले. त्यांनी 35 कादंबऱ्या लिहिल्या. त्यांच्या फकीरा ह्या कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला. वास्तव, आदर्श आणि स्वप्नरंजन यांचे मिश्रण या कादंबरीमध्ये आहे. सत्प्रवृत्तीचा, माणुसकीचा विजय हे अण्णाभाऊंच्या कादंबऱ्यांचे मुख्य सूत्र होय. उपेक्षित गुन्हेगार म्हणून कलंकित ठरले गेलेले दलित आणि श्रमिक यांच्या समृद्धीचे स्वप्न अण्णाभाऊ पाहत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लढाऊ आणि विमोचक विचारांचे संस्कार त्यांच्या मनावर खोलवर झालेले होते. जग बदल घालुनी घाव, सांगुनी गेले मज भीमराव हे त्यांचे गीत खूप गाजले. त्यांनी लिहिलेल्या लावण्यांमध्ये माझी मैना गावावर राहिली आणि मुंबईची लावणी या अजोड आणि अविस्मरणीय आहेत. अतिशय तळमळीने लिहिण्याची त्यांची वृत्ती होती. पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरली नसून ती दलितांच्या तळहातावर तरलेली आहे, असे ते म्हणत आणि हाच त्यांच्या लेखनाचा प्रेरणास्रोत होता. मानवी जीवनातील संघर्ष, नाट्य, दुःख, दारिद्र्य त्यांच्या साहित्यातून प्रकट होते. त्यांच्या कथा कादंबऱ्यांमधून त्यांनी उभ्या केलेल्या माणसांत जबरदस्त जीवनेच्छा दिसते. त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन दलित लेखकांची एक प्रतिभावान पिढी निर्माण झाली. त्यात बाबूराव बागुल, नामदेव ढसाळ, लक्ष्मण माने, यशवंत मनोहर, दया पवार, केशव मेश्राम, शरणकुमार लिंबाळे आदींचा अंतर्भाव होतो. अण्णाभाऊंची निरीक्षण शक्ती अत्यंत सूक्ष्म आहे. त्यांच्या लेखनशैलीला मराठमोळा रांगडा पण लोभस घाट आहे. नाट्यमयता हाही त्यांच्या लेखनशैलीचा एक खास गुण आहे. ज्या विपर्यस्त जीवनातून अण्णाभाऊंनी अनुभव आत्मसात केले त्यांतील क्षणांचा वेग आणि आवेग त्यांच्या लेखनशैलीमध्ये जाणवतो. लवचिक भावचित्रे अंगासरशा मोडीने साकार करण्याची त्यांची लकबही स्वतंत्र आहे. लेखनावर त्यांनी जीव जडवला होता. त्यांनी ते विपुल केले होते.